हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? आशा आहे की तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघा, कालच्यापेक्षा आज चेहरा माझा कसा खराब झाला यार, लय पिंपल्स यायले चेहऱ्यावर. तर असो, अं, आता म्हणजे एक अर्धा एक घंटा होत आले, रूमवरती आलेले आहे आणि आता फ्रेश वगैरे झाले, झोपायचं होतं पण त्याआधी म्हणलं एक ब्लॉग शूट करावा आणि नंतरच थोडा आराम करावा. भेटन किंवा नाही भेटन, परत तो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर हा विषय म्हणजे आजचा अ, ना तर माझ्या नवऱ्याविषयी आहे किंवा ना तर माझं डेली रुटीन आहे किंवा इतर कुठल्या विषयावर आहे. तर माझे वकील आहेत अँड आर्यन धायगुडे, म्हणजे जे माझे आज कोर्टामध्ये केस लढवतात आणि माझ्यासोबत आहेत म्हणायचं माझ्या केसेसमध्ये किंवा माझ्या कोर्टाच्या कुठल्याही प्रॉब्लेममध्ये माझे वकील and and R M Rajendra Prasad Dhaygude यांच्याविषयी मला म्हणजे <laughs> तुम्हाला बोलायचं आहे आणि हा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर अ, मला अपेक्षित आहे की तुम्हाला नक्कीच हा कंटेंट आवडेल. तर अ, त्यांचं एक बुक आहे, त्यांनी मला गिफ्ट दिले आणि त्यांनी त्या बुकमध्ये त्यांची जीवनाची पूर्ण म्हणजे म्हणजे लहानपणापासूनचा आतापर्यंतचा प्रवास लिहिलेला आहे. तर अ, म्हणजे त्यांनी खूप स्ट्रगल करून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे आणि मी पुस्तक वाचलं आहे, खूप छान आहे, छान आहे आणि शिकण्यासारखं भरपूर काही आहे. तर कोणी कोणी माझे व्हिडिओ आंबेजोगाईतून जे बघत असतील त्यांना पण विनंती आहे की, विनंती म्हणजे तुमच्या मनावर आहे शेवटी, घ्या किंवा आता ज्याचं त्याचं मन असते बरं का, सांगायचा उद्देश म्हणजे, पण घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यातून नक्कीच जो माणूस ताणतणावामध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे किंवा ज्याला वाटते की यार माझं कसं होईल, त्यांनी हे पुस्तक नक्कीच वाचावं मला वाटतंय. तर मी तुम्हाला आता ते पुस्तक दाखवते आणि पुस्तकाचं नाव पण सांगते. एक तर तुम्हाला माहिती माझा कॅमेरा पकडायला कोणच नाही आणि सरांची खूप इच्छा होती की मी हा व्हिडिओ बनवावं, तर मी बनवत त्याच्यामुळं आत्ता बनवत आहे बसून. तर अं, हे बघा, हे नाव वाचा. हे नाव आहे संघर्ष सूर्य. संघर्ष सूर्य नाव आहे या पुस्तकाचं आणि संघर्षातून आत्मविश्वास, संघर्ष सूर्य, संघर्षातून आत्मविश्वास. आणि हे बघा, हे माझे वकील अँड आर एम राजेंद्र प्रसाद धायगुडे, जे माझे आज कोर्टामध्ये केस प्रामाणिकपणे लढत आहेत. मान्य आहे, निकाल लागलेला नाही आहे अजून, कारण काही पैशा पाण्याची कमजोरी आहे माझी, त्यामुळं नाही लागला. पण हे बघा, राजबिंडे राजेंद्र प्रसाद धायगुडे साहेब हे आमचे वकील आहेत. तर हा व्हिडिओ प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आता मी त्यांची स्टोरी वाचते थोडक्यात आणि मी हा कंटेंट चालवणारच आहे. तर तुम्ही तुम्हाला जर आवडला तर पुढं. तर आता संघर्ष सूर्य संघर्षातून आत्मविश्वास, संघर्ष सूर्य संघर्षातून आत्मविश्वास अँड राजेंद्र प्रसाद माणिकराव धायगुडे. तर आता मी हे पुस्तक वाचतच आहे, बघू शकताय. तर लेखक आहेत राजेंद्र प्रसाद धायगुडे. आता मी त्यांचा पूर्ण पत्ता नाही सांगत बसणार, पण मी पुस्तक वाचायला स सुरू करणार आहे. तर मी आता हे पुस्तक उघडत आहे. संघर्ष सूर्य संघर्षातून आत्मविश्वास अँड राजेंद्र प्रसाद माणिक धायगुडे. हे बघा, हे असं त्यांचा फोटो वगैरे पण दिलेला आहे आणि पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर ते पण तुम्हाला सांगते मी लगेच. लेखक अँड राजेंद्र प्रसाद धायगुडे, रामकृष्ण घर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर बस घर क्रमांक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर बस डेपो समोर गजानन मंदिराच्या पाठीमागे चौसाळकर कॉलनी, अंबाजोगाई तालुका, जिल्हा बीड. सर्व हक्क अँड राजेंद्र प्रसाद धायगुडे. प्रकाशित तात्या अभय प्रतिष्ठान अंबाजोगाई. प्रकाशन वेदश्री प्रकाशन, तालुका जिल्हा ला लातूर. मुद्रक आर टी ऑफिस, तालुका जिल्हा लातूर. मुखपृष्ठ मांडणी गिरी आर्ट्स, प्रशांत नगर, अंबाजोगाई, जिल्हा बीड. तर आता अर्पण म्हणून इथं लिहिलेलं आहे छोटंसं चार अक्षरामध्ये, तर हे तुम्हाला मी वाचून दाखवत आहे. दारिद्र दारिद्र्याची शिडी पार करीत करीत माझ्या जीवनाला आकार देणाऱ्या तात्या अभय भाऊ बाप्पा अर्पण अर्पण. दारिद्र्य शिडी पार करीत करीत माझ्या जीवनाला आकार देणाऱ्या तात्या अभय व भाऊ आपणास अर्पण अँड राजेंद्र प्रसाद माणिकराव धायगुडे. तर आता पहिलं पेज मला वाचायचे, जास्त मी म्हणजे मला वेळ नाही आहे तेवढा, पण वेळातला वेळ काढून जितकं होईल तितकं मी तुमच्यापर्यंत संदेश पोच. जर तुम्हाला एवढं आवडलं तर तुम्ही मला म्हणजे एक पेज मी वाचून दाखवते तुम्हाला, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ज्याला कोणाला डिप्रेशन, ताणतणाव, टेन्शन आहे ना, असं वाटतंय की माझ्या आयुष्याचं कसं होईल, आणि कुठ त्यांचं म्हणणं असं आहे की कुठलीही गोष्ट अशक्य नाही, शक्य आहे, ते आपल्या हातात, शक्य करून दावणं आपल्या हातामध्ये आहे. ह्या जगामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नाही. तर त्याचा तात्पर्य, त्याचं उदाहरण ह्या पुस्तकामधून दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळं तुम्ही हे पुस्तक वाचा किंवा मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत आहे, तर व्हिडिओ सध्या लक्षपूर्वक बघा तुम्ही. तर मी वाचत आहे आता, एकदम पद्धतशीर आणि दमाने वाचते.
जगात कुठलीच गोष्ट अवघड नसते आणि अशक्यही नसते. फक्त कुठलीही गोष्ट अवघड जरी वाटत असली तरी ती फक्त आपल्याला जोपर्यंत ती जमत नाही, अवगत होत नाही तोपर्यंत ती अवघड वाटते. आणि आपण ज्या वेळेस एखादी गोष्ट जिद्द, चिकाटी आणि मेहनतीने मिळवण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस ती आपल्या सहजरित्या अवगत होते. त्यामुळे आवश्यकता असते ते जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अवघड हा शब्द जो भिंत करून बसला आहे त्यास भेदण्या भेदण्यासाठी हे लिखाण करावे असे वाटले. यशाच्या पायऱ्या चढत असताना अगदी शेवटच्या दोन पायऱ्या राहिलेल्या असताना प्रयत्न सोडून कायमचा मार्ग बदलून आपलं आयुष्य माती मोल करणारे अनेकजण पाहिले. बौद्धिक क्षमता असून देखील केवळ योग्य दिशा न मिळाल्यामुळं कष्ट कष्ट करण्याची तयारी न ठेवल्याने, योग्य वेळ वेळी योग्य निर्णय न घेतल्यानं किंवा स्वतःमधील क्षमता व गुण ओळखून काय करायचं हे ठरवता न आल्यामुळं आयुष्य संपलेले अनेकजण मी पाहिले. परिस्थितीचा बागुलबुवा करून संघर्षा संघर्षाची व लढण्याची क्षमता असताना देखील त्यांच्याकडे पाठ करणारे अनेकजण पाहिले. जीवनात यशाचे शिखर गाठायचे ठरल्यास कसलीही कुठलीही परिस्थिती आडवी येऊ शकत नाही हे गरिबाच्या आणि शेतकरी कुटुंबातील मुलाच्या मनात रुजावं. प्रत्येक अडचणीमध्ये मार्ग कसा शोधला पाहिजे, संकटाशी सामना कसा करावा आणि जीवनात यशस्वी कसं व्हावं, प्रत्येक स्तरातील विद्यार्थ्यांना, पालकांना, नागरिकांना काही गोष्टीचा, परिस्थितीचा अनुभव व्हावा म्हणून माझ्या या लेखणीरूपी शिदोरी शिदोरीचा त्यांच्या जीवनात उपयोग व्हावा. जसा सूर्य उगवताना अनेक ढगामधून वर येऊन आपले अस्तित्व दाखवतो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनात कितीही अडथळे, समस्या आल्या तरी त्यांना भेदत, संघर्ष करत आपले अस्तित्व निर्माण करून प्रत्येक युवकाने सं संघर्ष सूर्य व्हावे हा एकमेव उद्देश समोर ठेवून सदरचे हे पुस्तक लिहिण्याचे मी ठरवले. हा प्रयत्न परकष्टाने तडीस केला तडीस नेला सॉरी. तर तुम्ही वाच, तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यांच्या पण इच्छा होती की मी हे पुस्तक वाचावं. मला तर खूप आवडलं आणि मला बरं पण वाटलं. त्यांची शिकवण आमच्यापर्यंत पोहोचली किंवा ते संघर्षातून खूप मोठे झालेत आणि खरंच झालेत. आम्हाला मला तर हे पुस्तक आवडलं. हे बघा, इथं सध्या सुरुवातीला त्यांचा फोटो आहे. हे माझे वकील आहेत आणि ही त्यांची मुलगी स्वरा आहे. तिचा लहानपणीचा फोटो आहे.
तर मी थोडक्यात वाचणार आहे अजून. मी तत्त्वज्ञानी मुळीच नाही, परंतु मी माझे आत्तापर्यंतचे जीवन जगत असताना मला माझ्या जीवनात जे चांगले आणि वाईट अनुभव आले व जीवन जगत असताना जे काही जीवन कळाले व आलेल्या अनुभवावरून मनामध्ये तयार झालेले काही विचार मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न माझं मनोगत करत आहे, जे अनेकदा ते वेळ प्रसंगी शिदोरी म्हणून आठवत असतो व कृतीता कृतीत उतरवण्याचा प्रयत्न करत असतो, ज्याचा प्रत्येक स्तरावरील वाचकाला फायदा होईल असा मला असं मला वाटते. जेव्हा मला जीवन कळू लागले आणि निर्णय क्षमता आली, त्यावेळेसपासून मी माझ्या जीवनाचा मार्ग माझ्या स्वबुद्धीनं शोधू शोधून ठरवले की मी माझ्या जीवनाची सुरुवात अशी आणि कोठून करायची, कशी आणि कोठून करायची आणि त्याचा शेवटही कसा करायचा. मी नेहमीच मनापेक्षाही जास्त अधिकार माझ्या सद सद सदविवेक बुद्धीलाच देत आलो आहे. मी जीवनात माझ्या बुद्धीला वाटलेल्या चांगल्या संधी शोधण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो आणि आलेल्या प्रत्येक संधीचे सोने करण्यासाठी मी माझी बुद्धी सतर्क, स्ट्रॉंग ठेवतो. मी माझ्या चंचल मनाला व सद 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 विवेक सदविवेक बुद्धीला नेहमीच सांगतो की प्रामाणिक कष्टाशिवाय मिळालेली. आता एक पेज झालंय. धनसंपत्ती स्वीकारायची नाही. कदाचित कधीही कष्ट कमी असतील आणि मिळालेली संपत्ती जास्त असेल, परंतु ती नक्कीच कष्टाची असेल एवढेच. मी माझ्या प्रत्येक कार्यातून प्रथम स्वतः ते त्यानंतर समाजाचे व त्यानंतरचे महाराष्ट्र त्यानंतर राष्ट्राचे हित पाहण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या बुद्धीवर प्रचंड विश्वास ठेवतो की या जगात कुठलाही प्रश्न, समस्या मला निसर्गाने दिलेल्या शक्तीपेक्षा, बुद्धीपेक्षा मोठी नाही तथा माझ्या ती थिंकिंग पॉवरच्या पुढे नाही. मी सदैव कर्तव्य पार पाडताना नेहमीच सदसद्विवेक बुद्धीनं निसर्गाला मान्य आहे तेच करण्याचा प्रयत्न करतो, कारण माझा निसर्गावर प्रचंड विश्वास आहे. मी नेहमीच योग्य व अयोग्य ठरविण्याचा संपूर्ण अधिकार माझ्या सद सदविवेक बुद्धीला देतोय. मी माझी प्रतिष्ठा, धनसंपत्ती, समाधान आणि समाधान, आनंद या व इतर गोष्टी माझ्या कष्टाच्या व बुद्धीच्या जोरावर मिळवतोय, पण त्यासाठी कधीही कोणच्याही मा कोणाच्याही मागे पुढे राहून लाचारी स्वीकारत नाही. मी सातत्याने चांगल्या विचाराची देवाणघेवाण करत बुद्धिवान व्यक्तीच्या सहवासात राहून कायम ज्ञानात भर टाकण्याचा प्रयत्न करतोय व चांगल्या विचाराच्या व्यक्तींचे संघटन करतोय. त्यामुळे माझ्यात आसपास जे माझे मित्र आहेत ते अतिशय चांगले विचाराचे आहेत. मी माझ्या जीवनात कधीही कोणाला फसवून, निसर्ग अमान्य कृती करून कमाई करत नाही. धनसंपत्तीचा संचय करत नाही. माझी आजपर्यंत झालेली छोटीशी प्रगती. मी पुस्तक एवढंच वाचते, थोडं वाचलंय थोडक्यात. तुम्हाला जर आवडलं तर मी पूर्ण पुस्तक तुम्हाला रोज एक कंटेंट देईन. जर आवडलं तर पुढं पण भरपूर.